Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कंटेनरच्या धडकेत युवकाचा जागीच मृत्यू. धसई गावातील जावेद शेख असं युवकाचं नाव. मुंबई नाशिक महामार्गावरील ग्रीन व्ह्यू हॉटेल जवळील घटना. मुंबई नाशिक महामार्गावरील शापूर जवळील चांदेगाव हद्दीतील ग्रीन व्ह्यू हॉटेल परिसरात पिकअप गाडीतील डिझेल संपल्यामुळं गाडी बाजूला लावून उभ्या असलेल्या युवकाला एका कंटेनरनं धडक दिली असता युवकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. जावेद शेख, वय 35 असं सदर युवकाचं नाव आहे. तो शापूर तालुक्यातील धसई गावातील रहिवासी होता. सदर घटनेबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार बाबू अब्दुल शेख व जावेद सुलेमान शेख हे पोल्ट्रीच्या कोंबड्या वाहतूक करण्याचं काम करत होते. मंगळवारी 9 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास कोंबड्या वाशाळा परिसरात देऊन आल्यानंतर मुंबई नाशिक महामार्गावरील चांदे गावानजीक असणाऱ्या ग्रीन व्ह्यू हॉटेल परिसरात पिकअप गाडीतील इंधन संपल्यामुळं गाडी रोडच्या बाजूला लावून जावेद गाडीसमोर रस्त्याच्या बाजूला उभा होता. त्याचवेळी नाशिकवरून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव कंटेनरनं जोरात धडक दिल्यामुळं अपघात झाला. या अपघातात सदर युवकाला गंभीर दुखापत झाल्यानं शापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी सदर युवकास मयत घोषित केलं. सदर घटनेची तक्रार बेबू शेख यांनी खर्डी पोलीस स्टेशनला दिली असून घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करतायत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच धसई गावासह परिसरात शोक व्यक्त होत आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.